लावू द्या रे, खाली बसा, बसा खाली बसा पटकन. घे अजून श्रावणी घे,
Shravani.
लाव दे तिला.
Happy Holi. तिला तरी कमी लागला.
हा खाली बघ, पलीकडून जा तुम्ही.
आयो.
हा, लाव ते ती ती दिदी राहिली बघ, लाव लाव दीदीला. हा लाव दीदीला, चांगलं लाव, असं जास्त लाव तोंडाला, गोलचं तोंडाला. हा अजून कोण राहील? देतो तू ये पुढं. लाव दीदीला, लय मोठं लाव. सर तुम्ही पण म्हणणार हॅपी होली. लावा.
दोन.
हॅपी होली सगळ्यांनी हॅपी होली म्हणा.
Happy Holi.
Okay.